नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींना आता 19व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार आहे व तो हप्ता कोणाला मिळणार याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जानेवारी महिन्याचा हप्ता अजूनसुद्धा जमा झालेला नाही. जवळपास आज 15 ते 16 तारीख उलटून गेलेली आहे, पण जानेवारी महिन्याचा जो काही राहिलेला हप्ता आहे तो अजूनसुद्धा जमा झालेला नाही. त्यामध्ये प्रश्न असा आहे की हा हप्ता नेमकं कुणाला मिळणार? आता यामध्ये ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे अशा महिलांना मिळणार का ज्या महिलांनी eKYC आता पूर्ण केलेली आहे अशा महिलांना मिळणार, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे बघा की जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला असेल तर तुम्हाला नक्कीच हा सुद्धा हप्ता जमा होणार आहे. ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता हा मिळालेला आहे अशा महिलांना आता जानेवारीचा हप्तासुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि नियमित हप्ते आले असतील तर तुम्हाला हाही हप्ता मिळेल व तो येत्या म्हणजे 17 ते 22 तारखेच्या आतमध्ये हे हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. डिसेंबरमध्ये DBT inactive झाली होती आणि ॲक्टिव्ह करून घेतलेली आहे. आता डिसेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे हप्ते जमा झालेले नव्हते पण त्यांचा DBTचा प्रॉब्लेम होता, अशा महिलांना आता जर या 8 ते 10 दिवसामध्ये त्यांचा DBT active करून घेतलेला असेल अशा महिलांनासुद्धा जानेवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. आणि तो हप्ता जर नियमित येत असेल त्यांनासुद्धा हा डिसेंबर महिन्याचा हप्ता जो मिळालेला आहे तसाच जानेवारी महिन्याचा हप्तासुद्धा त्यांना जमा होणार आहे. त्यानंतर ज्या महिलांनी डिसेंबरमध्ये बँक खाते बदलले होते, आता नवीन बँक खाते जोडले आहे. समजा एखाद्या महिलेचा अकाउंटचा काही प्रॉब्लेम असेल, त्या महिलेने मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये जर बँकेचे अकाउंट चेंज केलेले असेल व त्यांना नियमित हप्ते येत असेल अशा महिलांनासुद्धा जानेवारी महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. पण जास्त बँक खाते बदलणे हे योग्य नाही, कारण की हप्ता तुमचा जर बँकेमध्ये काही प्रॉब्लेम झाले असेल व तुमचे रेग्युलर हप्ते येत असेल व तुम्ही जाणून बुजून जर अकाउंट चेंज करत असाल तर एखाद्या वेळेस तुमचा हप्तासुद्धा अटकू शकतो. त्यामुळे जी बँकमध्ये तुमचा रेग्युलर हप्ता येत आहे तीच बँक ठेवावी, जेणेकरून तुमचा हप्ता हा व्यवस्थित रेग्युलररीती चालू राहतील. आणि KYC चुकली होती, आता KYCमध्ये दुरुस्ती केली आहे. आता डिसेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे हप्ते आलेले नाही त्या महिलांनी आता KYC केलेली आहे, कारण की नवीन ज्या महिलांची KYC योग्य होती अशा महिलांना eKYC करण्याचे ऑप्शन आता येत नाही. पण ज्या महिलांचे eKYC चुकली होती अशा महिलांना eKYC दुरुस्त करण्याची तारीख वाढवण्यात आलेली आहे. मार्चपर्यंत ही तारीख वाढवण्यात आली आहे. आणि ज्या महिलांनी eKYC पूर्ण आता 8 ते 10 दिवसापूर्वी केलेली आहे अशा महिलांना शक्यता आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये राहिलेले जे 2 हप्त्याचे पैसे आहे हे जमा होण्याची शक्यता आहे. पण त्याच्यावर सुद्धा आता असा ठाम निर्णय आलेला नाही की ज्या महिलांनी eKYC दुरुस्त केली आहे अशा महिलांना आता जर पैसे आले नसतील तर त्यांचे जे आपले पोर्टल आहे त्यावरती जाऊन आपले स्टेटस काय दाखवत आहे, अप्रुव्हल दाखवत आहे, KYC successful दाखवत आहे, KYC pending दाखवत आहे, हे चेक करणे गरजेचे आहे. पण ज्या महिलांनी KYC पूर्ण केलेली आहे शक्यतो त्या महिलांना पैसे येण्याची शक्यता आहे. पण जर तुमची पेंडिंगमध्ये KYC असेल, पूर्ण पडताळणी झालेली नसेल तर शक्यतो तुमचा हप्तासुद्धा हा लांबू शकतो. पण ज्या महिलांना रेग्युलररीत्या हप्ता आलेले आहेत, ज्या डिसेंबर महिन्याचे हप्ते त्यांना मिळाले आहेत, अशा महिलांना येत्या 17 ते 22 तारखेपर्यंत हप्ता मिळण्याची शक्यता आहे. ही एक महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला ladki_bahin योजनेबद्दल जी काही महत्त्वाची अपडेट परत लवकर आपल्यापर्यंत येते, आपण त्या माहितीला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.